शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटले घाम. याला कोण घालील व्यसन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार. कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्याने विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान. हे नाव त्याचं अफजल खान, जीता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुर्मीत. त्याचं घोडदळ पायदळ, फौज फाटा लई बक्कळ, अंगी 10 हत्तीचं बळ, पाहणार कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत ठेचीत. खानाची सेना निघाली, गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावं हुन्नर? चिंतेत पंत सरदार. इतक्यात एक सरदार महाराजांना म्हणाला, महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपला टिकाव लागणे अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी आतल्या स्थळी निघून जाऊ. इतक्यात मासाहेब म्हणाल्या, काय म्हणाला साहेबा? सरदार म्हणाले, मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, परंतु राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे. मासाहेब म्हणाल्या, रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनाचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्यानपणे पळून जाऊन या मराठी मुलगाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीत धाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आ प्रतापगडच्या पायथ्याशी खान, ए प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, अन त्यासी नाही जाणीव शक्तीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची, अन करील काही कल्पना युक्तीची, हजी जी जी, करील काही कल्पना युक्तीची, हजी जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी महाराजाने एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारितो असरी, रोखून नजर गैरी, जिरा जिरा जी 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 जिरा जिरा जी जी जी. खानानं राजाला आलिंगन दिला आणि दगा केला. खान दाभिमान मानाला, खान दाभिमान मानाला, कट्ट्यारीचा वार त्यानं केला, कट्ट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत वते अंगाला, चिलखत वते अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान अडबडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा दगलाला, पोटामंदी बिचवा दगलाला, वाघनखांचा मारा केला, वाघनखांचा मारा केला. टर टर फाडलं पोटाला, तड गेला खानाचा कोतडा बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी जी.